नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज कापूस पिकामध्ये पाते गळ ही फार मोठी समस्या आहे. तर यासाठी आपल्याला करायचं काय, हे बघा अशा प्रकारे पातेगळ होत आहे. तर त्याला प्लॅनोफिक्स जर मार्केटमध्ये भेटलं तर प्लॅनोफिक्स मारा, किंवा जर मार्केटमध्ये इझी फिक्स आणि टॅपेट या दोन प्रोडक्ट जर भेटले तर तुम्ही नक्की याची फवारणी करा. फवारणी का करावी, याच्यामध्ये जे काही परागीकरण आहे, जो पावडर आहे तो पावडर तयार होत नाही, त्यामुळं तुमचं बोंडच्या गुंड्या तयार होत असताना सुद्धा गळून जातो की त्याचं फलन होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्या प्रकारे टॅपेट आणि इझी फिक्स या दोन औषधांची तुम्हाला फवारणी करायची. धन्यवाद.